ॲडव्होकेट एम.एन. देशमुख महाविद्यालयातील बांबू हस्तकला प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कौशल्य विकास केंद्र आणि ॲडव्होकेट एम.एन. देशमुख कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, राजुरी, तालुका अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने बांबू हस्तकला कार्यशाळा दिनांक 6 ते 8 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कौशल्य विकास केंद्र समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पूजा मोरे यांच्या हस्ते करण्यात आले, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांनी दिली आहे. आपल्या उद्घाटनपर भाषणात प्राध्यापक डॉक्टर पूजा मोरे म्हणाल्या की, विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित केल्यास यश आपोआप मिळते. बांबूपासून वस्तू निर्माण करण्याचे कौशल्य प्राप्त करून स्वयंरोजगार निर्माण करता येईल. म्हणून विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेल्या प्रशिक्षण संधीचा विद्यार्थ्यांनी लाभ उठवावा, असे विचार व्यक्त केले. या प्रसंगी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कौशल्य विकास केंद्र समन्वयक माननीय श्री महेश डंबीर म्हणाले की, राजुरी परिसरात आदिवासी विद्यार्थ्यांनी बांबू हस्तकला आत्मसात केल्यास रोजगार उपलब्ध होऊ शकतो व अशा वस्तूंचे प्रदर्शन पर्यटन स्थळांच्या ठिकाणी केल्यास मोठ्या प्रमाणात उत्पन्नही मिळू शकते. त्या दृष्टीने हे प्रशिक्षण महत्त्वाचे आहे, असे विचार मांडले. या प्रशिक्षण कार्यशाळेचे सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना श्री महेंद्र पवार व सौ ममता पवार यांनी प्रशिक्षण दिले व बांबूंपासून वेगवेगळ्या वस्तू प्रात्यक्षिक स्वरूपात बनवून दाखवल्या. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्यनिकेतन संस्थेचे संचालक मान्य श्री श्रीराम सेठ पन्हाळे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दीपमाळ तांबे, समन्वयक व वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक के. जे. काकडे यांनी स्वागत केले, तर अतिथीचा परिचय प्राध्यापक देशमुख यांनी करून दिले. या प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप दिनांक 8 मार्च 2025 रोजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांनी अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेऊन बांबूपासून बनवलेल्या वस्तूंचे प्रदर्शन मांडण्यात आले. या प्रसंगी चंदन शेती अभ्यासक श्री रमाकांत डेरे, पोलीस नाईक रोहिणी वाडेकर, पोलीस कॉन्स्टेबल श्रीमती मुंडे, श्री महेश डंबीर, प्रशिक्षक श्री महेंद्र पवार, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रंथपाल प्राध्यापिका योगिता वाकचौरे यांनी केले, तर अभ्यास प्रदर्शन प्राध्यापिका सौ प्राची कोंडार यांनी केले. प्रतिनिधी अजय पवार, राजुरी, अहिल्यानगर, JTV Marathi.